नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 788 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6,600 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 115 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7,011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6,880 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 127 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7,208 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6,954 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 992 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6,450 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3,600 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6,650 रुपये क्विंटल.